फक्त एक चमचा तेलामध्ये इथे आपण पोह्याचे बाइट्स बनवलेले आहेत. खूप Tasty लागतात. लहान मुलांच्या डब्यासाठी देण्यासाठी किंवा मग सकाळच्या नाश्त्यासाठी आपण अशा पद्धतीने मऊ असे पोह्याचे बाइट्स बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, त्याच्यामुळे ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पोह्याचे बाइट्स बनवण्यासाठी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यातली धूळ निघून जाते. इथे मी पोह्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि हलक्या हाताने चोळून आपल्याला हे पोहे धुवून घ्यायचे आहेत. आता याच्यातलं जे पाणी आहे ना ते ओतून द्यायचं आहे आणि आता आपल्याला हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत. हे पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकायचे आहेत. इथे मी त्याच सेम वाटीने पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि पाव वाटी दही घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही आपल्याला थोडं थोडंच टाकायचं आहे. इथे मी सुरुवातीला पाव वाटी टाकलेला आहे. जर आपल्याला हे मिश्रण घट्ट वाटलं तर अजून आपण याच्यामध्ये दही टाकू शकतो. तर इथे मी हातानेच सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा अशा पद्धतीने नक्की पोह्याचे कटलेट बनवून पहा. आणि हे कटलेट आहेत ना ते खूप कमी साहित्यात बनतात, पण चव तर अप्रतिम तयार होते. मी माझ्या मुलांच्या डब्याला अधूनमधून नेहमी हे पोह्याचे कटलेट देते, त्यांना तर खूप आवडतात आणि मला नेहमी बनवायला सांगतात. तर बघा, मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून आणखी दोन चमचे याच्यामध्ये मी दही टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये जे दही आहे ना ते आपण फ्रेशच वापरायचं आहे, जास्त आंबट वापरायचं नाही, नाहीतर याची चव आहे ना ते बिघडते. तर पुन्हा दही टाकून सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही कन्सिस्टन्सी आहे ना ती जास्त पातळ नाही किंवा घट्टही नाही जास्त. याच्यामध्ये रवा टाकलेला आहे तो चांगला भिजण्यासाठी आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिट ठेवायचं आहे. हे साहित्य भिजत आहे तोपर्यंत मी इथं काय केलेलं आहे, उकडायची जी चाळण असते मोदक उकडायची ती चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि दहा मिनिटे झाल्यानंतर इथे मी हे मिश्रण उघडून पाहिलेलं आहे. तर याच्यातला रवा आहे ना तो चांगला फुललेला आहे. आता इथे मी अशा पद्धतीने पोह्याचे बाइट्स बनवून घेत आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये हवे असतील त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. इथे मी गोल आकारामध्ये अशा पद्धतीने बनवून घेत आहे. याच्यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे ना त्याच्यामुळे काय होतं, हे मिश्रण आहे ना किंवा हे बाईट्स आहेत ना ते हलकेसे साईडला आपल्याला चिरल्यासारखे दिसतात, पण त्याच्यामुळे काही टेस्ट बिघडत नाही. बाईट्स आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे आणि ते बघू शकता अशाच पद्धतीने मी बाकीच्या मिश्रणापासूनही बाईट्स बनवून घेणार आहे. आणि ही रेसिपी आहे ना ती अगदी झटपट तयार होते. सकाळच्या घाईमध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो आणि हेल्दीही आहे, कारण आपण याच्यामध्ये फक्त एक चमचा तेल वापरलेलं आहे, जास्त तेल वापरणार नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी बाईट्स बनवून घेतलेले आहेत आणि अगदी सहज सोप्या पद्धतीने इथे मी रेसिपी दाखवलेली आहे. अगदी सुंदर हे असे बाईट्स तयार होतात. तर सर्व जे बाईट्स बनवून घेतलेले आहेत ते मी या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत आणि हे बाईट्स बनवत होते तोपर्यंत मी काय केलेलं, गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं, ज्याच्यामध्ये आपण बाईट्स उकडून घेणार आहे. तर पातेल्यामध्ये पाणी उकळलेलं आहे, त्याच्यावरती ही मोदक उकडायची चाळण घेतलेली होती, त्याच्यामध्ये पोह्याचे बाईट्स ठेवून एक दहा मिनिटे मीडियम गॅसवरती आपल्याला हे पोह्याचे बाईट्स उकडून घ्यायचे आहेत. पोह्याचे बाईट्स उकडत आहेत तोपर्यंत मी इकडे मी काय केलेलं आहे, पाच सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन बेडगी सुकी मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला ही लसूण आहे ना तो असा बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला कोथिंबीर ही अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. तर हे पोह्याचे बाईट्स आहेत ना ते अगदी कमी साहित्यात आणि कमी तेलकट होतात, त्याच्यामुळे आपण वजन कमी करत असाल ना तरीही आपण ही सकाळच्या नाश्त्यासाठी पोह्याचे बाईट्स करू शकतो. तर दहा मिनिटे झालेले आहेत आणि दहा मिनिटानंतर हे पोह्याचे बाईट्स चांगले उकडलेले आहेत. आपण इथं चेक करून पाहूया. तर इथे बघू शकता चाकू आहे तो क्लीन निघालेला आहे, म्हणजे पोह्याचे बाईट्स आहेत ते चांगले उकडलेले आहेत. जर उकडले नाही तर आणखी थोडा वेळ झाकण ठेवून उकडून द्यायचे आहेत. तर इथे मी तडका तयार करत आहे. तर इथे मी एक चमचा तेल ओतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकलेले आहेत. दोन्हीही चांगलं फुलले की त्याच्यामध्ये आपण जो चिरून घेतलेला लसूण आहे तो टाकलेला आहे, थोडासा कढीपत्ता, बेडगी लाल मिरची टाकलेली आहे. आता आपल्याला लसूण हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये इथे मी थोडीशी हळदही टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि जो आपला नेहमीचा मसाला असतो ना तोही पाव चमचा टाकलेला आहे. हे मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी मध्यम तिखट हे पोह्याचे बाइट्स बनवत आहे. तर आपण जे बनवून घेतलेले आणि उकडलेले जे पोह्याचे बाइट्स आहेत ना ते याच्यामध्ये टाकून दोन्ही साईडने उलट पलट करून व्यवस्थित याच्यामध्ये हे जे मसाले टाकलेले आहेत ना ते सर्व पोह्याच्या बाइट्सला लावून घ्यायचे आहेत. आणि ते बघू शकता हे पोह्याच्या बाइट्सला व्यवस्थित मसाले लावलेले आहेत. अशाच पद्धतीने बाकीचेही पोह्याचे बाइट्स टाकून व्यवस्थित मसाले लावून घ्यायचे आहेत. तर इथे मी काय करणार आहे, आणखी याच्यावरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून हे पोह्याचे बाइट्स नक्की सुंदर दिसतील. तर ही मिरची पावडर आहे ती तिखट नाही. आणि याच्यावरून सगळ्यात शेवटी इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. सर्व मसाले आणखी व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. आपले हे पोह्याचे बाइट्स जास्त शिजवायची गरज नाही, फक्त इथला सर्व मसाले लावून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी मसाला लावून घेतलेले आहेत आणि Tasty आपले पोह्याचे बाइट्स तयार झालेले आहेत. हे पोह्याचे बाइट्स आपण टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस बरोबर खायला खूप Tasty लागतात. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल, एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि इथे मी तुम्हाला एक पोह्याचा बाइट्स तोडून दाखवते. इथे बघू शकता अगदी मऊ असा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.